नमस्कार, या न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक 11 मे 2024. बातमी आहे लातूर येथून. आज व्हॉट्सअप, फेसबुक व टेलिग्रामच्या युगात युवा पिढी आपले वाढदिवस अनेक पद्धतीने साजरी करत आहे. परंतु महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचे राज्य उपाध्यक्ष चंदू घोडके सर यांनी आपला मुलगा Diraj Ghodake व महाराष्ट्र पोलीस दलातील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी राजेंद्र शिंदे साहेब यांनी आपला मुलगा तन्मय शिंदे यांचा वाढदिवस एका विशेष पद्धतीने साजरा केला आहे. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी Diraj Ghodake व तन्मय शिंदे या दोन्ही मित्रांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी सर्व मित्रांना सोबत घेऊन राजर्षी शाहू महाराज सार्वजनिक वाचनालय, विठ्ठलनगर, हारंगुळ रोड, लातूर येथे दिवसभर महापुरुषांच्या पुस्तकांचे वाचन केले आहे. तसंच सर्वच मित्रांच्या वाढदिवसाच्या दिवशी दिवसभर या वाचनालयात महापुरुषांचे पुस्तकांचे वाचन करण्याचा व वाढदिवसाला बफे, हार किंवा कोणतीही भेटवस्तू भेट न देता पुस्तक भेट देण्याचा संकल्प चिरंजीव Diraj Ghodake व चिरंजीव तन्मय शिंदे यांच्या सर्वच मित्रमंडळीने केला आहे. तसेच या दोघांनी आपल्या मित्रपरिवार यांना स्वादिष्ट भोजनही दिलं. या आदर्श उपक्रमाचं कौतुक मात्र सगळीकडेच होते. चिरंजीव Diraj Ghodake व तन्मय शिंदे यांना Dnyanyog चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब कराल, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट कराल हीच अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog Latur.
शब्द सुमनानं हार्दिक हार्दिक असं स्वागत.
ठीक आहे.
Diraj Ghodake आणि तन्मय सूर्यवंशी, बरोबर? शिंदे. सॉरी, तन्मय शिंदे हे दोन बालक, जे बालक पुढे चालून देशाचं भविष्य, तेजोमय भविष्य घडणार आहेत, ज्यांच्या हातून देशाच्या विकासाची धुरा ज्यांच्या हातामध्ये दिली जाणार आहे. आणि म्हणून या देशाच्या भविष्याचं आपण या ठिकाणी अभिचिंतन करणार आहोत. आणि म्हणून या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवर, ज्या मान्यवरामध्ये कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे सन्माननीय उपराज्याध्यक्ष आदरणीय महेशजी कांबळे सर, विकासासाठी, देशाच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी मोठं काम करोत, अशीच मी या ठिकाणी सर्व या उपस्थित मान्यवर आणि उपस्थितांच्या वतीनं या दोन्ही परिवारांना सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो आणि या दोन्ही आयुष्यमानांना पुढील कार्यक्रमासाठी या दोघांनाही कॅन्डल ब्लो करावेत आणि केक कापावात अशी अपेक्षा व्यक्त करतो. महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत, कारण लोकशाहीचं दुसरं सर्वांनी थोडंसं तालासुरामध्ये, माझ्या तालासुरामध्ये दुसऱ्यावर. बार बार ये दिन आए, बार बार दिल गाए, तुमको हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Dear Dheeraj and Tanmay, happy birthday to you.
पहाडी आवाजाची शूटिंग. ओके.